आत्ता आम्ही आहोत तिल्हेरपाडा, मांगटणे, तलाटीपाडा या ठिकाणी आहोत. तर तिहेरी उमेदवार आहेत कपिल पाटील, बाळ्यामामा आणि निलेश सांबरे. तर ह्या उमेदवारीमध्ये जे बाजू मांडणार आहेत ते तुम्हाला काय वाटतं, कोण बाजी मारणार आहेत?
बाजी तर असं वाटतंय का तिन्ही उमेदवार हे भक्कमच आहेत, पण जे शैक्षणिक आणि आरोग्याच्या याच्यामध्ये कामाच्या हेतूने बघितलं तर आपलं सांबरे साहेबांचं काम एकदम मजबूतीने चालू आहे आणि त्यांचं प्रचारसुद्धा एकदम मजबूतीने चालू आहे आणि आम्हाला तर वाटतं सांबरे साहेब नक्की येतील आणि आमचा हात सांबरे साहेबांच्याच जोडीलाच असणार आहे आणि बटनसुद्धा आम्ही शिलाई मशीनचंच दाबणार आहे.
तर आपल्या जे विभागामध्ये, जे तिल्हेरपाड्यामध्ये लोकांचा प्रतिसाद कसा तुम्हाला वाटतोय?
लोकांचा प्रतिसाद तर आम्ही सांबरे साहेबांच्या कामानिमित्त आम्ही आमच्या तिलेरीपाड्यामध्ये त्यांची एक शाखासुद्धा आम्ही ओपन केले आणि त्यांच्या मागे लोकसंख्येनुसार आमचा इथे एक 0.75% गाव हा सांबरे साहेबांच्या जोडीला आहे.
धन्यवाद.
नको फक्त आश्वासन देणारा खासदार, हवा दीनदुबळ्यांचे अश्रू पुसणारा खासदार, हवा सिस्टीम बदलणारा आणि खासदार हवा स्वतःच्या हिमतीवर नवा समाज घडवणारा. म्हणूनच आपलं मत देऊया निलेश सांबरे यांना. तेव्हा मतदार बंधू भगिनींनो, लक्षात ठेवा, शिलाई मशीन.
जिजाऊ संघटनेचा सांबरे साहेब तुम आगे बढ़ो.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे चित्र निलेश सांबरे यांना. शिलाई मशीन, शिलाई मशीन, शिलाई मशीन.
अरे.
सांबरे यांचं निवडणूक चिन्ह आहे शिलाई मशीन. 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.
निलेश सांबरे यांना मत म्हणजे लोकशाहीच्या सन्मानाला मत.
म्हणूनच आपलं मत शिलाई मशीनला.
पप्या का?
घरात ठेवा शिलाई मशीन, निवडून आणायची शिलाई मशीन, सर्वांना सांगायची शिलाई मशीन.
घेऊन उठले रणी सांबरे हो, पोहोचू दे विद्या घरोघरी, करू जगणे पावन हो. नांदू दे सुख हे अंगणी माझ्या लोकांच्या जीवनी, समृद्ध कराया समाज हा दिला पदर मायेचा. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ. जय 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 हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ हो.
म्हणूनच आपलं मत शिलाई मशीनला.
तो सूर्य उगवला होता ह्या गरिबांच्या साठी हो, जन्माला आले निलेश रूपी आमच्यासाठी हो. तो सूर्य उगवला होता ह्या गरिबांच्या साठी हो, जन्माला आले निलेश रूपी आमच्यासाठी हो. ह्या जगण्याला स्वाभिमानी बनवाया उठले हो, झोकून दिले तन आन प्राण जनसेवेसाठी हो. शिक्षेने मिळवू भाकरी, ना करू कुणाची चाकरी, मातीत रोवनी पाय भरारी घेण्या शिकविले हो. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ. जय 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 हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ हो.
स्टिकर कोणाकडे आहे?
परवा होती या राजाला आमच्या हो माय बापाची, उपचार मिळावे रयतेला चिंता होती
मोलाचा असतो जीव जरी गरिबाचा असेल तो, बिन पैशाने उपचाराचे रुग्णालय बांधून हो. केली सेवा निस्वार्थी लोकशाही टिकवून आपली, समृद्ध कराया समाज हा दिला पदर मायेचा. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ. जय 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 हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ हो. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ. जय जय.
आपल्याला सांबरे साहेबांना निवडून द्यायचं आहे. हा, दिल्लीला पाठवायचं आहे खासदार.
दोघं दाखवलं पण नाही.
निशाणी शिलाई मशीन. हा.
पुस्तक दिलं का? पुस्तक दिलं?
नंदा कुठे? नंदा.
नाही, स्टिकर नाही.
रुपेश म्हात्रे कुठे? करा नको, प्रचाराला आलोय आता.
हा.